Balapur विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार कृष्णा अंधारे यांना बाळापूर मतदारसंघामध्ये मराठा ओबीसी बहुजन समाजाचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. विरोधकांची इथं चांगलीच डोकेदुखी वाढली आहे. अपक्ष उमेदवार कृष्णा अंधारे यांनी बाळापूर तालुक्यातील एक एक गावामध्ये जाऊन मतदारांच्या भेटीगाठी सुद्धा घेतल्या आहेत. त्यामुळं बाळापूर तालुक्यातील मतदार त्यांच्यासोबत स्वयंस्फूर्तीनं येत आहे. तसंच पातूर तालुक्यामध्ये अपक्ष उमेदवार कृष्णा अंधारे यांनी प्रचारामध्ये प्रारंभ केला असता त्यांच्या प्रचारामध्ये मराठा ओबीसी बहुजन समाजाला त्यांचा चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळं त्यांच्यासोबत चा चाहते स्वयंस्फूर्तीनं येत आहेत. यावेळी अपक्ष उमेदवार कृष्णा अंधारे यांना निवडून आणण्याचा निर्धार त्यांच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. तसंच कृष्णा अंधारे यांनी गेल्या दोन वर्षापासून गोरगरिबांना मदतीचा हात सुद्धा दिला आहे. त्यामुळं मतदार त्यांच्यासोबत जुळत आहेत. प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur, Akola.